नमस्कार, मी किशोरी. मी आज मस्त असे साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहे. साबुदाणा बटाटा पापड बनवण्यासाठी मी इथं साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा आज मी भिजवून घेतलेला नाही. साबुदाणा आज आपल्याला भाजून घ्यायचा आहे. वेगळ्या पद्धतीने साबुदा साबुदाणा बटाटा पापड एकदम खुसखुशीत बनवायचे. तर आपण साबुदाणा ह्या वाटीने दोन वाट्या मोजून घेतलेला आहे. आता आपण ह्या साबुदाण्याला भाजून घेणार आहे हलकासा. चूल पेटवून घेतलेली, कढई गरम करण्यासाठी चुलीवरती ठेवलेली, कढई पण मस्त गरम झालेली आहे. आता आपण साबुदाणा भाजून घेणार आहे. साबुदाणा आपल्याला कमी जाळावरती मस्त हलकासा भाजून घ्यायचा आहे फुलेपर्यंत. साबुदाणा मस्त फुलेपर्यंत इथं भाजून घेतलेला आहे. आता आपण उतरणार आहे, ताटामध्ये वतून घेणार आहे थंड होण्यासाठी. साबुदाणा थंड होतोय तोपर्यंत आपण इथं पातेलं ठेवून घेतलेले चुलीवरती आणि पाणी गरम करायला ठेवायचे. या वाटीने साबुदाणा मोजलेला होता, आता आपल्याला याच वाटीने पाणी पण मोजून घ्यायचे. वाटी साबुदाण्याला आपल्याला इथं आठ वाट्या पाणी घ्यायचंय, तर दोन वाट्या साबुदाण्याला आपल्याला सोळा वाट्या पाणी घेणार आहे मी इथं. सोळा वाट्या पाणी इथं वतून घेतलेले पातेल्यामध्ये. आता छान कडकडीत उकळी आणून घेणार आहे पाण्याला. साबुदाणा थंड झालेला आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे आणि बारीक करून घेणार आहे. तोपर्यंत पाणी पण मस्त उकळते उकळतंय. साबुदाणा इथं बारीक करून घेतलेला आहे, मस्त पिठासारखा बारीक करून घ्यायचा, म्हणजे छान पापड्या येते त्या. आणि इथं मी मस्त बारीक करून घेतलेला आहे. इथं आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण साबुदाण्याचं पीठ जे आहे ना ते वैरून घेणार आहे. पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचंय आणि ह्या ज्या गुटळ्या आहेत ना त्या सगळ्या फोडून घ्यायच्या त्या. इथं आपलं मिश्रण शिजतंय पापड्यांचं, तोपर्यंत आपण बटाटे खिसून घेणार आहे.
इथं तीन बटाटे घेतलेत मी. आता ही बटाट्याची साल काढून खिसून घेणार आहे. ह्याला बटाट्याची साल काढायची. मग बटाट्याची साल काढून घेतलेली तिन्ही पण आता खिसून घेणार आहे. खिसून घेण्यासाठी मी इथं पाणी घेतलेलं आहे कढईमध्ये आणि त्याच्यामध्येच पाण्यामध्येच खिस खिसून घेणार आहे, म्हणजे बटाटे जे आहे ना ते काळं पडत नाही. आणि खिस जो आहे ना असा लांब लांब पडला पाहिजे, म्हणून म्हणून अशी खिसणी धरून खिसायचं. अशा पद्धतीने मी सर्व बटाटे खिसून घेणार आहे. आपलं मिश्रण मस्त शिजलेलं आहे. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकणार आहे. तुम्हाला हिरवी मिरची किंवा असले ना तरी टाकू शकता, मी इथं वापरलेलं नाही कारण आमच्याकडे लहान मुलं पण आहेत म्हणून. आणि मिक्स करून घेते छान मीठ. आता आता ह्याच्यामध्ये बटाटा खीस टाकून घेणार आहे आणि बटाटा खीस थोडासा शिजवून घेणार आहे, ऐंशी ते नव्वद टक्के. जास्त पण शिजवायचा नाही, नाहीतर मग आपला बटाटा खीस जो आहे ना तो गाळ होतो. आपण थोडा खीस जो आहे ना तो शिजवून घेऊ, त्याच्यासाठी इथं ताट झाकून घेते आणि कमी जाळावरतीच थोडा वेळ ठेवून घेते. आपलं मिश्रण मस्त शिजलेलं आहे, बटाटा पण त्यातला आहे ना शिजलेला आहे चांगला सत्तर ते ऐंशी टक्के. आता आपण ह्याचे पापड घालून घेणार आहे. आपलं मिश्रण मस्त शिजलेलं आहे आणि एकदम काचेसारखं पारदर्शक झालेलं आहे, त्याच्यामुळे उन्हामध्ये तर काही दिसत नाही. आता इथं मी मस्त असे पळी पापड सगळे घालून घेणार आहे. दोन दिवस मस्त उन्हामध्ये पापड्या इथं वाळवून घेतलेत आणि एकदम कडकडीत उन्हात वाळवून घेतलेत, छान वाळलेले आहेत त्या आणि मस्त पांढऱ्या शुभ्र पण झालेल्या आहेत त्या. आता आपण या पापड्यांना तळून बघणार आहे. चूल पेटवून घेतलेली या चुलीवरती कढई ठेवून घेतली गरम होण्यासाठी. कढई गरम झालेली या कढईमध्ये तेल ओतून घेणार आहे. तेल आपल्याला मस्त छान कडकडीत गरम करून घ्यायचं या. तेल कडकडीत गरम झाल्यावरतीच आपल्याला पापड्या तळून घ्यायचे. तेल कडकडीत गरम झालेले, आता आपण पापडी तळून बघणार आहे. आपली पापडी मस्त अशी दुप्पट तिप्पट फुलती आणि खूप छान झालेली या, मस्त पांढरी शुभ्र पण झालेली या.
आपल्या इथं पापड्या तळून झालेत, एकदम खुसखुशीत झालेत बघा, मस्त अशा. तुम्ही पण या उन्हाळ्यामध्ये बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.